राज्यातील पत्रकारांच्या मुला-मुलींच्या करिअरसाठी मदत करणार, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची डिजिटल मीडिया संघटनेला गवाही. राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ व्यतिरिक्त कला, क्रीडा, संशोधन क्षेत्रात करिअर करण्याची क्षमता असलेल्या पत्रकारांच्या मुला-मुलींना त्या त्या क्षेत्रातील करिअर करण्यासाठी मदत करण्याची गवाही भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पदाधिकारी यांना दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात म्हणून कार्य करण्याची तिसऱ्यांदा संधी मिळाल्याबद्दल डिजिटल मीडिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या नेतृत्वाखालील पदाधिकाऱ्यांनी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या कोथरूड येथील निवासस्थानी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. संघटनेच्या कन्हेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या अधिवेशनात नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअर व विकासावर भर देण्याचे आवाहन करून त्यासाठी विशेष प्रतिष्ठान स्थापन करण्याची सूचना केली होती. त्यानुसार राजा माने यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानाला आणि विशेषतः पत्रकारांच्या मुलींच्या करिअरसाठी भरीव मदत करण्याची गवाही चंद्रकांत दादांनी दिली. यावेळी त्यांना श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देण्यात आली. संघटनेचे उपाध्यक्ष सतीश सावंत, सचिव महेश कुगावकर, पदाधिकारी सूर्यकांत वायकर तसेच तेजस राऊत, अमोल पाटील, खासरे टीव्हीचे संचालक संजय कांबळे, अमोल साळुंखे, बालाजी राजपूत आदी उपस्थित होते.
राजकीय आढावा घ्यायचा, आपल्याबद्दलची आपल्याही बद्दलची मतं काय आहेत, आपल्याबद्दलच्या अपेक्षा काय आहेत.
हो, हो.
तर मग आपण तो जो ट्रस्ट केला आहे त्यातल्या सुविधा वगैरे, कारण आता ते सगळं बाळंतपण होणार.
हो. गतिमानच, सगळं आता गतिमान करू.
तुम्ही पहिली रिक्वायरमेंटची यादी जेव्हा द्याल की राजाभाऊ मानेच्या मुलीच्या शिक्षणाला आपल्याला 1 लाख द्यायचे आहेत, अशी दर महिन्याला एक यादी करून तेवढे पैसे तुमच्या अकाउंटला येतील याची आम्ही काळजी घेणार.
हं.
त्यातल्या आजारपणामध्ये पुण्यामध्ये अनिकेत आणि मुंबईमध्ये विकास जवळजवळ फ्रीमध्ये करणार, शेपूट लागेल ते ट्रस्टमधून काढायचं.
होय. होय.
तर मुलींच्या शिक्षणाची दरवर्षी जूनमध्ये यादी करा की मुलींची फी माफ झाली, त्या व्यतिरिक्त मुलींना बरंच काही काही हवं असतं, लॅपटॉपच हवा असतो, कुठे खेळात ती आहे तर एखादी गणच घ्यायची असते वगैरे.
होय, होय. साहित्य. हं.
तर दर 3 महिन्याने तुमची मिटिंग, अरे हा कधी आला, काल ते वडिलांनाही भेटलो आम्ही, त्या योगायोगाने भेटलो.
मी आहे. होय. हं.
चला मग.